नमस्कार, Ganesh Vlogs मध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण व्हिडिओला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच एमएसएफ. एमएसएफ मधील नाशिक, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यातील ज्या विविध आस्थापना आहेत त्यांच्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. त्याचं कारण हेच आहे की जे मुलं नव्याने एमएसएफ मध्ये जॉईन होत आहेत तर बऱ्याच मुलांना आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्या आस्थापना आहेत त्याच्याबद्दल माहिती नसते. तर ते नवीन जॉईनिंग झाल्यानंतर त्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये कुठे बदली भेटू शकते, कोणते जे आस्थापनेवर आपण अंतर्गत बदली करू शकतो याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये देत आहे. तर प्रथम आपण पाहूया नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण सतरा आस्थापना आहेत. या सतरा आस्थापना कोणत्या आहेत याच्याबद्दल आपण आता या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्याने प्रत्येक जिल्ह्यावाईज आपण पाहणार आहोत. तर नाशिक जिल्ह्यात एकूण सतरा आस्थापना आहेत. याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, एखादी आस्थापना ही वाढलेली असू शकते. तर नाशिकमध्ये ज्या महत्वाच्या आस्थापना आहेत ते बघू आपण. Yashwantrao Chavan Maharashtra open university Nashik, H D F C bank currency chest Satpur, Nashik metropolitan region development authority म्हणजे N M R D A, याच रिजनल फॉरेन्सिक लॅबोरेटरीज नाशिक, श्री सप्तशृंगी देवी आणि त्र्यंबकेश्वर देवस्थान. तर या आहेत नाशिक जिल्ह्यातील पहिल्या सहा स्थापना. टोटल सतरा स्थापना या नाशिक जिल्ह्यात ज्या आपण टप्प्याटप्प्याने माहिती घेतो. तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा. Axis bank currency chest Nashik, bank of Baroda, Canara bank currency chest Nashik, bank of Maharashtra Satpur, M I D C Ozar Nashik airport, bank of India Satpur Nashik, Nashik municipal corporation आणि युनियन बँक ऑफ इंडिया सातपूर. या आतापर्यंत आपण चौदा आस्थापनांची माहिती घेतलेली आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे, व्हिडिओ तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर अशाच नवीन नवीन माहिती आपल्या या चॅनलवर भेटणार आहे. तर आता आपण पाहू युनियन बँक ऑफ इंडिया सातपूर नाशिक झाले, bank of Baroda golf club road Nashik, central bank of India Nashik आणि central bank of India Nashik. त्या झाल्या सतरा आस्थापना. याच्या पुढे जी तुम्हाला संख्या दिसत आहे तेहतीस तेरा पंधरा तेरा तेरा या आहेत तेथील आस्थापनेवरील मनुष्यबळ. त्या आस्थापनेवर मनुष्यबळ किती आहे हे. तर आता आपण पुढला जिल्हा पाहू, जळगाव जिल्हा. आता आपण जळगाव जिल्ह्यात किती आस्थापना याच्याबद्दल माहिती घेऊ. टोटल जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण पाच आस्थापना आहेत, म्हणजे जास्त आस्थापना नाही आहेत, पण त्या कोणत्या आहेत त्या महत्वाच्या आस्थापना आपण बघू. तर जळगावमध्ये पहिले आस्थापना आहे railway protection force Bhusawal, central bank of currency chest Deepnagar Jalgaon, thermal power station आणि Bhusawal project Bhusawal, M I D C Jalgaon airport. या झाल्या पाच आस्थापना. या पाच आस्थापना आपण बदली करू शकतो, आपल्याला अंतर्गत बदली इथे भेटू शकते, तसेच ऑफिस कडून आपलं ट्रान्सफर इथे होऊ शकते. याच्या व्यतिरिक्त एक दोन पॉईंट हे बाकीच्या जिल्ह्यांप्रमाणे इथे एखादा पॉईंट हा नवीन आला असू शकतो. तर पुढे पाहू आता आपण धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये किती आस्थापना आहेत टोटल? तर तीन आस्थापना आहेत. या तीन आस्थापना कोणत्या आहेत, तर ते आता आपण पाहू. तर मी पुन्हा पुन्हा सांगतोय, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. भुसावळ हिरे government medical college Dhule, Megha engineering and infrastructure Sakri आणि महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट नेटवर्क लिमिटेड, हे झाले तीन पॉईंट. आता धुळ्याचे धुळ्यामध्ये जिल्ह्यामध्ये ह्या तीन आस्थापना आहेत. तर आता आपला एक राहिलेला जिल्हा तो म्हणजे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये किती आस्थापना हे आता आपण पाहू. नंदुरबार जिल्ह्यामध्ये टोटल एकूण आस्थापना आहेत एक, म्हणजे नंदुरबार जिल्ह्यामध्ये फक्त एकूण एकच आस्थापना आहे. बायचान्स नवीन एखादी आस्थापना आली असेल तर ती आपल्या डाटामध्ये ऍड नाही आहे, परंतु आता सध्या तरी आपल्याकडे एक आस्थापना आहे याची माहिती आहे. एक आस्थापना आहे आणि तिथे सव्वीस जवान आहेत. ती कोणती आहे? महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट नवापूर, डिस्ट नंदुरबार, ही चेकपोस्टची जी आस्थापना आहे. तर व्हिडिओला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मुलांचे, महाराष्ट्र सुरक्षा बलचे जे जवान आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्या भागातील, तुमच्या जिल्ह्यातील मुलांना आपल्या जिल्ह्यातील आस्थापनांची सविस्तर माहिती भेटू शकते. व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.